पालघरमधील रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी. पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी पश्चिम रेल्वे प्रवाशांच्या सोयासाठी आणि प्रलंबित रेल्वे थांबवण्यासाठी रेल्वे बोर्डाकडे पाठपुरावा केला आहे. त्यांनी रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सतीश कुमार यांना तीन निवेदने सादर केली आहेत. निवेदनातील प्रमुख मागण्या: उधना विशेष गाडी नियमित करावी. ही गाडी कुंभमेळ्यानिमित्त तात्पुरती सुरू करण्यात आली होती. आता ती कायमस्वरूपी सुरू करण्याची मागणी आहे. संध्याकाळच्या वेळेत अंधेरी डहाणू लोकल सेवा सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे, ज्यामुळे प्रवाशांची गर्दी कमी होईल. पहाटे चार वाजताची डहाणू रोड चर्चगेट लोकल सुरू करण्याची मागणी. संध्याकाळी सहा ते सहा पंधरा वाजता डहाणू विरार आणि साडेपाच ते सहा वाजता विरार डहाणू रोड लोकल सुरू करण्याची मागणी. विरार डहाणू मार्गावरील पंधरा डब्याच्या ई एम यू गाड्या सुरू करण्याची मागणी. पालघर स्थानकावर बांद्रा सुरत इंटरसिटी एक्सप्रेस आणि बांद्रा गाझीपूर एक्सप्रेस या गाड्यांना थांबा देण्याची मागणी करण्यात आली आहे. पालघर जिल्ह्यातील विकास होत असल्याने मुंबई अहमदाबाद शताब्दी एक्सप्रेसला पालघर येथे नियमित थांबा देणे आवश्यक असल्याचे त्यांनी म्हटले आहे. हेमंत सावरा यांनी रेल्वे बोर्डास पाठविलेल्या या निवेदनाद्वारे पालघर जिल्ह्यातील प्रवाशांच्या दीर्घकाळ प्रलंबित मागण्यांना न्याय मिळावा आणि रेल्वे सेवा सुलभ, सुरक्षित व सर्वसमावेशक व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. खासदार कार्यालय, वाडा.